किती छान आणि सुंदर असा गाजर हलवा बनवले बघा. तुम्हाला पण बनवायचा असेल बिना खव्याचा तर व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू राहणे बघा. चला तर चला मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर थंडीचा म्हणजे सीझन चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे बाजारात गाजर आलेले आहेत थंडीमध्ये. आणि या गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवले आणि यावर्षी पण दाखवणार आहे. आज बिना खव्याचा आपण गाजर हलवा बनवूया. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा, तुम्हाला दाखवते मी किती गाजर घेतले आहेत आणि काय काय घेतले हे पण तुम्हाला दाखवते. आपल्या असा म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण बनवू गाजर हलवा, साधे म्हणजे एकदम. तर कंटिन्यू राहा आणि बघा गाजर हलवा मस्त पारंपरिक पद्धतीने आपला घरच्या घरातला सामान आहे आपला. चला तर मंडळी बघा, मस्त फ्रेश गाजर आहेत आणि हे थंडीच्या सीझनमध्येच भेटतात गाजर. आणि हे अर्धा किलो गाजर आहेत. तर आपल्याला आज ह्याचा बनवायचा आहे गाजराचा हलवा, मस्त पौष्टिक बनवायचा आहे असा मस्त पारंपरिक पद्धतीत. आणि आपण याच्यात फक्त खवा वापरणार नाही, आपला नॉर्मली घरात असेल ना तोच सामान वापरायचा आहे. तर चला आता साफ स्वच्छ धुवून घेतले, आता गाजर खिसून घेते, मग तुम्हाला मी दाखवते. चला तर मंडळी आपलं आता गाजर खिसून झालेलं आहे बघा, मस्त. हात दुखले माझे गाजर खिसून खिसून बाबा बाबा, हे बघा. आणि त्याच्यासाठी बघा मी घरातलंच आपलं सामान घेतलेलं आहे. इथे घेतली आहे साखर, इथे घेतले आहे आपला ड्रायफ्रूट मिक्स आहे, इथे वेलची पूड आहे आणि इथे घी. तर चला आता आपल्या रेसिपीकडे वळूया मस्त. हा बघा साखर खायला आले, हा बघा. तर चला आता बनवूया गाजर हलवा. तर तवा ठेवले गॅसवर मी, चला. तर आपण ठेवले मंडळी कढई आणि आता आपण टाकूया याच्यात घी दोन चम्मच. हे बघा दोन चम्मच घी टाकले. हे बघा मस्त कढई आता आपली आलेली आहे मस्त. हे बघा घी वत झालेलं आहे पूर्ण, हे वितळून झालेलं आहे. आता आपण टाकायचं आहे गाजर. हे बघा तर याने आपल्याला घाटून घेते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त सगळा घीमध्ये परतून घ्यायचं आपल्याला. या साईडला पडला वाटते ना, हे बघा सगळं परतून घ्यायचं आहे. गॅस स्लोच केले मी, मस्त वास यायला असं घीचा बघा. गॅस फास्ट करायची आपल्याला आता.
आता आपल्याला घी टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये ना. आता आपण आहे ना थोडंसं झाकण देऊन ठेवूया पाच मिनटं. तर तुम्हाला दाखवते मी. तर आता झाकण देऊन ठेवते पाच मिनटं आणि गॅस बारीकच ठेवले मी. तर जरा वाफू द्या, मग आपण याच्यामध्ये दूध टाकूया. तर पाच मिनटं झालेले आहेत मंडळी आणि आता आपण काढूया झाकण. हे बघा, गॅस आता फास्ट करते जरा आणि आपण परत ते करूया. बघा आता बारीक झालेला आहे असा मस्त. हे बघा, कलर पण मस्त वाटते आपल्याला असं गाजराचा हलव्याला. आणि थंडीमध्ये तर पहिल्या थंडीमध्ये तर गाजर हलवा तर खायचंच मस्त, पौष्टिक शरीराला. आता मी याच्यामध्ये आहे ना ड्रायफ्रूट टाकते आणि दूध टाकते. तर हे ड्रायफ्रूट आहेत आपले बघा, मी आताच टाकते. कोण तेलामध्ये टाकतं म्हणजे पहिला, तर ते मला तसं आवडत नाही, मी याच्यामध्ये टाकते असे थोडंसं वाफवून झाल्यावर. आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. ही बघा वेलची पूड. आणि आपल्याला मस्त बिना खव्याचा बनवायचा आहे आणि बिना, बिना मावा असं काय बोलतात. तर बघा तुम्ही बघू शकता काय वापरलंच नाही आपला खवा वगैरे. आता आपल्याला दूध टाकायचं आहे, साखर आपल्याला नंतर टाकायचं आहे. आणि दूध आहे ना हा मी गरम केलेलं आहे, हे बघा गरम केलेलं आहे दूध. हे बघा आपल्या अंदाजानुसार आपल्याला टाकायचं आहे. माझ्या अंदाजानुसार अंदाजानुसार टाकलं म्हणजे अंदाजानुसार. तर बघा मस्त असं म्हणजे दूध टाकलेलं आहे. अजून थोडंसं टाकते मी, थोडं कमी वाटते मला. हे बघा आता आपल्याला आहे ना झाकण देऊन पुन्हा एकदा ठेवायचं आपल्याला याच्यावर. तर आता पुन्हा एकदा मी झाकण देऊन ठेवते बघा, असं चम्मच याच्यावर ठेवते. तर आता गॅस बारीक केले चला. तर आता मंडळी दहा मिनटं झालेली आहेत. तर चला आता काढून बघूया आपण. आणि बघा मस्त असं झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये आहे ना साखर टाकूया.
खूप ढवळायला लागतं याला जरा, कारण की पातेला थोडासा लागेल ना म्हणून. माझं स्टीलचं आहे नी कढई. तर आता आपण याच्यामध्ये आहे ना टाकूया आपण साखर. तर आता मी साखर टाकते. तर साखर म्हणजे आपल्यावर गोड आहे तेवढं खायचं आहे, तर मी माझ्या हाताच्या मापाने टाकते बघा. हे बघा, गोड पाहिजे कोणाला, जास्त गोड नसेल पाहिजे तर मला गोडच लागतं, हलवा म्हणजे गोडच पाहिजे ना. आता तिसरी मूठ आहे माझी ही आणि इथं ही चौथी. हलवा बोलला तर गोड पाहिजेच, मला माहिती आहे. आणि आपल्याला आता वरून पण थोडासा घी सोडायचा आहे आपल्याला. अजून साखर म्हणजे माझ्या मताने तर कमीच आहे अजून. बघा पाणी सुटलं आता हलव्याला, पाणी सुटलं बघा आता साखरेने. आता थोडीशी अजून एक साखर टाकूया, पाच मूठ. गोड खायला म्हणजे मला खूप आवडतं. हलवा बा, दुसरा नाही हलवा. तर हे बघा आता प्रॉपरली आपला आता हलवा होणार आहे. तर सुकू द्या, तर थोडासा होऊ द्या ड्राय, मग तुम्हाला मी दाखवते. बघा हे बघा किती भारी हलवा झाले ना आपला मस्त. थंडीच्या सीझनमध्ये कधी पण तुम्ही हलवा करून घ्या. कुंचा आवाज येते बघा आमच्या, बघा. तर चला मंडळी, आपला मस्त हलवा आता रेडी होणार आहे आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा. आणि हा हलवा घेऊन जाणार आहे मी माझ्या बहिणीकडे घनसोलीला. आता थोडासा पारसला देते खायला, मी खाते आणि आपण जाऊया घनसोलीला जायला बहिणीकडे. तर चला अजून झालेला आहे होते हलवा बघा. तर साखर टाकले आणि बघा किती पाणी सुटलेलं आहे आता साखरेचं आहे बघा. मस्त असा वास पण मस्त घीचा येते. आणि थोडासा घी अजून वरून टाकूया आपण, थोडासा ड्राय होऊ द्या, मग टाकते मी. हे बघा. तर तर मंडळी बघा मस्त असा ड्राय होत चाललेला आहे हे बघा. आणि थोडंसं पाणी राहिलेलं आहे सुटलं म्हणजे, तर जास्त पण आपल्याला हे नाही करायचं. आता आपलं पूर्ण गाजर हलवा रेडी झालेला आहे बघा. हे बघा तर मंडळी बघा मस्त कलर पण आलेला आहे आपल्या गाजरच्या हलव्याला आणि आपला गाजर हलवा रेडी झालेला आहे पूर्ण. हे बघा मस्त आहे बघा. आता मी पहिला पारसला खायला नाही, पहिला देवाला काढते थोडासा, नंतर त्याच्यानंतर पारसला देते. हे बघा तर फायनली आपला गाजर हलवा रेडी झालेला आहे बघा. तर चला आता गॅस बंद करते मी आणि आता आपण प्लेटमध्ये सजावट करूया. चला, आणि मस्त असं गरम गरम वाफा पण येतात. तर चला आता मस्त या प्लेटवर आपण ठेवूया आणि पारसला खायला देऊया आपण. चला तर आता आपण असं घ्यायचं आहे, असं याच्या उतरायचं आहे बघा. आणि मस्त आपला असा गाजर हलवा रेडी झालेला आहे. आणि इथं आपण ठेवूया असा बदाम खायला. हे बघा छान गाजर हलवा. तर फायनली आपला गाजर हलवा रेडी झाले बघा मंडळी, मस्त छान. तर या खायला गाजर हलवा. चला आता तुम्ही ते गाजर हलवा बघितलाच, मस्त गार्निश केले. आता या डब्यात भरते बहिणीला. हे बघा बहिणीकडे चालले, हा तिला भरले, इथे ठेवते. आणि ह्याच्यात खाली आईला आणि बाबाला देते, खाली आईला आणि बाबाला. आणि हा राहिले तो पारस आणि खावा आता आईला बाबाला देते. बघा दोन काढले तिथे, एक बहिणीला एक खाली बाबाला आईला देते. चला तर चला असा आपला मस्त गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. आणि हा आम्हाला ठेवले आणि दुसरा तुम्हाला दाखवलाच असेल, भरले ते डब्बा आणि एक छोटीशी प्लेट ती आई खाली आई बाबाला देते आणि गीताकडे चालले बहिणीकडे तिला घेऊन चालले. आता आम्ही हा फायनल दोघं खातो, पारस आणि मी. बघा लपलाय. चला या गाजर हलवा. जर तुम्हाला हा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला या गाजर खायला घ्या हलवा. बाय. तर मंडळी आपला गाजर हलवा आहे बघा, खाले मस्त लागला. आणि मी तुम्हाला बोलली तर आपण घी वरून टाकूया मस्त नंतरला, तर असा घी टाकायची गरज वाटलीच नाही म्हणून नाही टाकला. तर चला बघा कुंजामचा. आणि आपण आता पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओला. चला बाय.